नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर जसं की तुम्हाला माहिती की आम्ही आईसाहेब मसाला हा चालू केलेला आहे आणि आपण इतरांना ओनरशिप देतो. या जवळजवळ आता आपल्याकडे किती दुकानं झाल्यात बावड्या?
21.
21 जणांनी ओनरशिप घेतलेली आहे.
21 गावामध्ये आपला मसाला आहे आणि आजचा व्हिडिओ खास नाशिककरांसाठी आहे. दोघ जण भाऊ मिळून बसलोय म्हणजे काहीतरी धमाल होणार आहे.
आजचा व्हिडिओ खास नाशिककर, ज्यांनी आपली फ्रँचायझी घेतली नाशिकमध्ये मसाला विकण्यासाठी घरगुती, तर त्यांच्यासाठी आजचा खास व्हिडिओ आहे. जे की नाशिकमधून आपले व्हिडिओज बघतात आसपासच्या गावामधून, तर तुम्ही त्या ठिकाणून मसाला ऑर्डर करू शकता. म्हणजे कसं होय माहिती का, तिथल्या तिथं तुम्हाला जवळच पडेल. आता तुम्ही बारामतीवरून तिकडे नाशिकला ऑर्डर करणार तर 5-6 दिवस लागणार, पण तुम्ही तिथल्या तिथं जर ऑर्डर केला किंवा जवळ असला तर घरी पण जाऊन आणू शकता किंवा मग तिथल्या तिथं ऑर्डर.
बऱ्याच जणांचे प्रश्न आहे की बाबा पैसे पाठवल्यानंतर मसाला येईन का नाही, तर तुमच्यासाठी आता तुमच्या गावामध्ये मसाला आलाय, तिथूनच घ्यायचा त्याच रेटने जे आम्हाला देत होता त्याच रेटने. हा, कोणाकडे फोन पे नसेल काय तर त्यांनी कॅश डिलिव्हरी सुद्धा तुम्हाला आता भेटेल जवळच्या जवळ.
तर आता
आता मस्तपैकी आमटी वगैरे बनवायची, परत गणपती संपल्या मटण बनवायचं. परदेशनं तुम्हाला मी नाव सांगतो आपला मसाला कुठल्या ठिकाणी आहे ते.
<laughs> नाशिकमध्ये पूर्व विभाग. त्या ताईंचं नाव आहे जयश्री प्रकाश कांडेकर, यांनी आपली ओनरशिप घेतलेली आहे.
पहिला 5 किलो मसाला त्यांचा गेलेला आहे आणि पुन्हा 10 किलोची ऑर्डर टाकली, 10 किलो मसाला आपण त्यांना पोहोचवलेला आहे.
तर आता त्यांची आपण इथे ऍडव्हर्टायझिंग करतो आणि ज्यांनी ज्यांनी आपली ओनरशिप घेतली त्यांची ऍडव्हर्टायझिंग आम्ही आमच्या चॅनलवरती करून देत असतो, कारण त्यांची पण ऍडव्हर्टायझिंग होती, आपला मसाला पण जातोय, सगळ्यांचाच फायदा होतोय.
कसं आहे, चार पैसे आम्हाला भेटतात आणि आपले युट्यूब फॅमिलीला त्यांना पण चार पैसे येतात, त्यासाठी तुम्हाला सांगतो ही आपण सुविधा उपलब्ध केली.
ज्यांनी ज्यांनी आपला मसाला विकण्यासाठी घेतलाय त्यांची ऍडव्हर्टायझिंग सुद्धा होती नाशिकमध्ये. बघा आता आपण सगळ्या गोष्टी त्यांच्यावर खास आज व्हिडिओ बनवतोय, जयश्री प्रकाश कांडेकर यांचा व्हिडिओ. तर ते त्यांचा बघा <clears throat> पत्ता सांगतो.
म्हणजे तुम्हाला मसाला घ्यायचा असला तर तुम्ही घेणार कसं, तुम्हाला प्रश्न पडणार की नाशिकमध्ये तर दिलाय पण दादा आम्ही घ्यायचा कसा?
हे बघा तुम्हाला त्यांचा पत्ता सांगतो.
सांगतो.
मुक्काम पोस्ट लाखलगाव, तालुका
नाशिक, नाशिकमध्ये
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक, औरंगाबाद हायवे,
औरंगाबाद हवे ना जो तिथं ओझर पिंपरी हवे नाशिक, जाधववाडी कॉर्नर आहे ना, तिथं त्यांचा तो ऍड्रेस आहे, तिथून तुम्हाला मसाला भेटेल. आणि तुम्ही म्हणसाल की बाबा तिथं कुणी जायचं, अहो कुणी जायचं सांगतो तुम्हाला, जागा मसाला तिथून पोच होणार आहे. ज्याने की करून आमच्याकडे ऑर्डर टाकल्यानंतर 4 दिवस लागतात, तुम्हाला 1 तासामध्ये मसाला भेटेल. कसा भेटेल आता कोणाकोणाला भेटेल सांगतो त्या गावातली मी नाव इकडं. हा, कालवी गावातील जे जे पब्लिक आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला सुद्धा आता आईसाहेब मसाला तुमच्या गावामध्ये भेटला, नाशिक मधले कालवी गाव, बघा कोण कोण व्हिडिओ बघणार आहे, तुमच्या गावाचं नाव येतोय बघा, नाशिक मधले बरं का फक्त.
तांदुरे.
तांदुरी, सायखेडा. आता सायखेड्यावरून काल मला कॉल आला तर लगेच त्या ताईंना मी जोडून दिला की ताई ह्यांना मसाला पाहिजे तिथल्या तिथं तुम्ही घ्या.
बरोबर.
ओके बोलले. बघा सायखेडा, आडगाव, आडगाव मधले जेवढे आहे पब्लिक बघा, आईसाहेब मसाला आलेला आहे, फ्रेश माल काल बनवला असा लगेच पाठवतो.
आडगाव. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती देतोय, डायरेक्ट फोन करून तुम्ही अधिक माहिती विचारा, कारण तिकडला मला जास्त काय माहित नाही.
कोणार्क नगर.
कोणार्क नगर, त्यानंतर बळी मंदिर, माड सांगवी.
माड सांगवी, माड सांगवी, द्वारका, निफाड, सातपूर, अंबड,
निफाड, अंबड, पिंपरी, नांदूर मानूर,
पिंपरी. लागाव.
लागाव.
शिलापूर वाडा आहे का तिथं?
शिलापूरवाडा आम्हाला काय तिकडल्या गावाचे मला हे माहिती आहे.
पण सांगतोय, जेवढे जेवढे गावांची नाव घेणं त्यांनी तुम्हाला सांगतो, मी दिलेल्या स्क्रीनवर ह्या नंबरवर कॉल करायचा नाही साहेब मसाला मागवायचा. आता नाव घेणार आहे अजून पुढं. हा, पाथुर्डी.
पाथुर्डी मला माहिती आहे, निफाड पण मला माहिती आहे. शिलापूरवाडा हा आता घेतलं.
पाथुर्डी जत्रा हॉटेल.
जत्रा हॉटेल.
आहे का तिथं जत्रा हॉटेल? कोण व्हिडिओ बघत असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यांना कॉल करायचा, मसाला घ्यायचा आणि हा या रेटमध्ये झणझणीत खमखमीत गॅरंटी आम्ही देतो मसाले. जर तुम्हाला वाटला खराब काय तर रिटर्न करायचा मित्रांनो, फोलेल पाकिट सुद्धा रिटर्न पैसे करतो, एवढ्यापर्यंत गॅरंटी देतोय आपण. हा, जेल रोड, जेल रोडला कोण कोण राहतंय जागे व्हा मित्रांनो आता.
नांदूर नाका.
नांदूर नाका, हा.
सीबीएस बॉम्बे नाका.
सीबीएस बॉम्बे नाका, शिलापूर, पिंपळगाव, वसवंत,
पिंपळगाव, वसवंत, सातपूर, आडगाव नाका, गाणगापूर रोड.
सातपूर, आडगाव, हा, आडगाव नाका. तिथले पब्लिक जेवढे जेवढे नाव घेतो तेवढे बघा. तुम्ही कुठल्या कुठल्या एरियातून व्हिडिओ बघताय, आम्ही घेतलेल्या नावापैकी कोण कोण व्हिडिओ बघते त्यांनी कमेंट करून सांगा, दादा तुम्ही घेतलेल्या नावापैकी आम्ही इथंच राहतोय, आणि लगेच ताईंना कॉल केलेली सुद्धा सांगा, मसाला घ्या. हा, शिला आपलं हे,
गंगापूर रोड, सिडको.
सिडको ओझर.
हा, सिडको, सिडको मला माहिती आहे, सिडको.
सिडको ओझर.
हा, ओझर, सिडको ओझर, सिव्हिल हॉस्पिटल, त्यानंतर दहवार काय आहे?
दवार मॉल.
दहवार मॉल, बिटकी, आडगाव.
बिटको, बिटको आडगाव.
बिटको, बिटको.
बिटको आडगावला कोण कोण बघा सांगा मला, तर त्यांनी सुद्धा जाग व्हायचं या.
तर मित्रांनो, आपला जो हा मसाला आहे ती या ही जी गावांची नावं घेतली ह्या गावातली लोक
अजून राहिले ती गावाची नाव मित्रांनो खाली.
अरे खाली आहेत वय.
ताई एवढ्या गावाची नाव सांगत होते, म्हणले हितवर मी सर्व्हिस देऊ शकते.
बघा.
मी कंटाळलो, त्यांच्यासाठी एवढी जागा ठेवली होती मी पहिल्यांदा गावासाठी. प्रत्येक एरियात नावासाठी या 5-7 वळी ठेवतो, त्यांनी नावं ठेवली तर गाव लिहिलं ते गाव सुद्धा ह्यात गावात गेलं, एवढी गाव आली. पुल्ली गाव ऐका कोण कोण बघतंय बघा. बळी मंदिर, बळी मंदिराकडे कोण राहते बघा.
बळी मंदिर नाही, बळी नंगर आहे ते.
बळी नंगर, हा. परत सप्तशृंगी नगर.
हा, सप्तशृंगी नगर.
सप्तशृंगी नगर मध्ये कोण राहते बघा.
आंबेडकर नगर.
आंबेडकर नगर.
अमरधाम स्टॉप.
अमरधाम स्टॉप, मुक्तीधाम, बिटको परत आलं.
Jadhav school, medical college, Dindori Naka, DK colony, Chitegaon Phata, Nagpur Phata, Dindori, Makhmala Naka, Nashik road. अरे बापरे, लयच नाव आहे.
नाथ चौक, लाखलगाव, मसूरुळ,
लागाव, गरुडेश्वर पिंपळगाव, गिरनाटे, पेटरोक फुलेनगर. काय पेटरोक फुलेनगर?
हा, फुलेनगर.
जाधववाडी कॉर्नर.
हा, तर बघा.
म्हणजे एवढ्या ठिकाणी त्या ताई तुम्हाला सर्व्हिस देऊ शकतात. तर
सिस्टीम कशी केली सांगतो. जर तुम्ही जर सांगा समजा आता बॉम्बे हवेला आहे किंवा नंदूर नाका, तर तुम्हाला तर एवढ्या लांबनं मसाला कसा, तर त्या स्टँडला जायचं, रिक्षाने ते तिथून रिक्षावाले पैसे देतात, ते चार्ज पण तेच देतात. तिथवर मसाला येऊन तुम्ही फक्त विजिट करा, घ्यायचा आहे.
हो हो,
बाकी फी वगैरे काय नाही. त्यांच्या फोन पेला पैसे केले, जसं असं समजा की आम्हालाच तुम्ही फोन पेला पैसे केले.
आमच्याकडनंच घेताय मसाला असं समजा तुम्ही.
आमच्याकडनं घेताय, आम्ही कोणा पैसे दिला, हे येत आहे, ही मसाला घ्या, तेवढा त्यांना पोचवा. फक्त ती सर्व्हिस करता. तुम्ही कसलाही संकोचमध्ये आणू नका की सोमादादा एवढ्या देताय, ती चार पैसे काढीन का का डुबले, तसलं काही होणार नाही.
आपलाच मसाला त्यांच्याकडे.
आपला मसाला आहे, आपण गॅरंटी देतो त्यांना, तेवढा वेळ पण नाही, असं काही नाही. तर पटदिसनं आता मस्त झणझणीत भाजी वगैरे खायची आणि तुमच्या आसपास लोकांना सांगायचं, पाहुणे रावळे नातेवाईक सर्वांना सांगायचं.
आणि तुम्ही स्पेशली तुम्ही भाजी केलेला व्हिडिओ त्या ताईंना पाठवा, आम्हाला पाठवा. आमचा पण नंबर या ठिकाणी देतो, तर दोन्हीकडे पाठवा. तुमचा व्हिडिओ आम्ही इंस्टाग्रामला, फेसबुकला सगळीकडे व्हायरल करू.
त्या ताईंना कॉन्टॅक्ट करण्यासाठी त्यांचा नंबर देतो, 9834250696. ऐका, 9834250696.
काय तू रेल्वे तू अनाउन्सिंग करतोय काय?
विषय असतोय असा की कोणाकोणाला एक एक शब्द ऐकायचा असतो.
गाडी नंबर 1552, प्लॅटफॉर्म वरती उभी आहे.
आणि जर तो नंबर जर बंद दाखवला तर दुसरा नंबर त्यांचा देतोय मी, 9689622713. हा त्यांचा नंबर आहे. ह्या दोन्हीपैकी कुठल्याही नंबरवर कॉल करू शकता. स्क्रीनवर तर तुम्हाला चालू मध्ये नंबर हा दिसतोच आहे. तर बघा कसं असतं.
आणि आज
हे आवाज कशाला दिलेले असतात? जे बहिर माणूस असतोय त्याला स्क्रीनवर बघायचं असतंय, डोळ्याचा वापर करतो.
पण बऱ्यापैकी 99
ज्याला दिसत नाही तो कानाचा वापर करत असतोय, म्हणून कानाने बोलायला लागतंय. <laughs> असं असतं या दोन्हीचा वापर करायला लागतोय मित्रांनो.
विषय म्हणजे असा आहे, आजचा हा व्हिडिओ आपला स्पेशल नाशिककरांसाठी होता. तर उद्या अजून बाकीचे 20 जण राहिले, त्यांच्यावर प्रत्येकावरती एक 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 व्हिडिओ
स्पेशल जयश्रीताईंना कॉल करा आणि जयश्रीताई अशा कष्टाळू आहेत.
हो.
आणि खरंच
त्यांनी त्यांनी मग 7-8 किलो मसाला त्यांचा
लगेच त्यांनी 70-80 लेडीचा ग्रुप बनवला, लगेच पोस्टर टाकले, आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा माझ्याकडे आहे. लगेच त्यातले 7-8 किलो लगेच ऑर्डर झाला आणि काय 5-6 जणांनी घेतला आणि लगेच 10 किलोची ऑर्डर टाकली आणि लगेच ते पोचले. आणि लगेच धडपड माणूस पाहिजे बिझनेसला. मला काय येत नाही असं म्हणणारे कायमचे बसले, रस्ते मनानेच निघतात जर घर सोडलं तर.
बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही आमच्याकडून मसाला घेऊ शकता होलसेल रेटमध्ये.
स्वप्नांना अडचणींना कधी सांगायचे नाही की स्वप्नांना कधी सांगायचं नाही अडचणी किती मोठ्या आहेत, पण अडचणींना नक्की सांगायचं आपली स्वप्न किती मोठी आहेत.
काल कुणाला तरी तो सांगत होता हेच.
हे सांगायला लागतं प्रत्येकाला, त्याशिवाय कळत नाही की बाबा प्रत्येकाला व्यवसाय करायचा आहे. पण मी कसं आवड असली सवड निघतं का न करणाऱ्याला कारणच लागते ती, करणाऱ्याला कारण लागत नाही. तो यशाची पायरी बघतो. तसं मित्रांनो, तर आपला मसाला नाशिकमध्ये आता तुम्हाला भेटलेला आहे आणि ज्यांना ज्यांना पाहिजे टेस्ट घ्यायची, आईसाहेब मसाला नक्की आहे तरी काय एवढा महाराष्ट्रात म्हणजे देशा महाराष्ट्राच्या बाहेर गेला, नक्की क्वालिटी क्वांटिटी. अहो तुम्ही एवढा आजपर्यंत पैसे घाला, जाऊ दे 100-150 रुपये गेलं म्हणून सोडून द्या, आणि एकदा तुम्ही क्वालिटी क्वांटिटी बघा. इथली आलेली काय म्हणली आपल्याला की माझ्या 17 वर्षामध्ये दादा मी पहिल्यांदा बायकोच्या हातचं जेवण असं खाल्लं. पोरं म्हणली बरं झालं आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा आणला की आम्हाला टेस्ट गवली. खरंच म्हणली नवरा बायको होती इथून गुणगान केली, 1 किलो नेलता, किती रुपये देऊन गेले तुला?
लय, लय, लय. आज ते 12,000
ऑर्डर टाकली. आणि हा व्हिडिओ सुद्धा येतो या क्वालिटी बोलते. आम्ही काय फेकन आमचं काय ऐकू नका, तुम्ही एकदा यूज करा, मस्त बाई झणझणीत खावा, अशी भाजी बनवा, असा सुगंध गेला भावकीच्या ओराव गाव बोलवा, जेव्हा कचून खायचं रेटून. हॉटेलचं नवऱ्याने तलप झाली नाही पाहिजे, हॉटेलला कट मारून घरी आला पाहिजे जेवायला. असं करायचं.
आता मी पण लय बाहेर जेवत नाही, घरीच जेवतो. तर चला.
तर पुन्हा एकदा ॲड्रेस सांगतो, ओझर पिंपरी हवे, नाशिक हवे, औरंगाबाद हवे, तिथं त्या ताई त्या, तर त्यांना परदेसनं जयश्री ताईंना कॉल करा आणि मसाला तुम्हाला घरपोच होईल. काय तुम्हाला वाटली अडी अडचणी सर आमच्या नंबरला कॉल करा, 9021400050 हा माझा नंबर आहे. कॉल करायचा आणि सांगायचं दादा अशी अडचण आली, माझ्याकडनं पैसे घ्यायचे भरून, जरी 2 चमचे वाया गेले तर जमतंय, तुम्हाला रिफ्रेश माल देतो मी. असं कोण अंबानी पण एवढे वापर देत नाही तेवढे मी देतोय. तर चला परदेसनं आईसाहेब मसाला आलाय, मागवा आणि ताईंना कॉल करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा लगेच पटापट पटा.
चला. धन्यवाद. उद्याचा व्हिडिओ पंढरपूरकरांसाठी येईल ह्या चॅनलला. Bye bye.